नमस्कार, मी सुधाकर जोशी, संचालक, Joshi Maths Classes Latur. आज मी एका सब्जेक्टवर व्हिडिओ घेतो आहे. खरं तर या गोष्टीवर सगळ्यांनी चिंतन करण्याची गरज आहे. आज सोसायटीमध्ये काय होतं आहे, समजा 100 विद्यार्थी एका इन्स्टिट्यूटमध्ये आहेत, तर त्या इन्स्टिट्यूटमध्ये किंवा कुठलाही कॉलेज असेल, इन्स्टिट्यूट म्हणत नाही मी, सगळे झाले, कॉलेज असेल किंवा इन्स्टिट्यूट असेल, तर तिथे काय होतं आहे की 100मधले जे टॉपचे एक 10-20 मुलं आहेत समोरचे, सुरुवातीच्या 1, 2, 4 एक्झाममधून लक्षात येतं आहे कोणाचा परफॉर्मन्स चांगला आहे काय, तर ते सगळे विद्यार्थी सिलेक्ट करून निवडून त्यांच्याकडनं प्रॉपर तयारी करून घ्यायची आणि त्या 10-20% विद्यार्थ्यांमधूनच टॉपचा रिझल्ट आणायचा, ज्याला आपण मेरिट लिस्ट, सिलेक्टेड लिस्ट किंवा सुपर सिलेक्टेड वगैरे असे जे शब्द बघतो, टॉपर्स बॅच, रँकर बॅच. मग ते जे पहिल्या 2-4 एक्झाममधनं जे मुलं रँकर असतात, टॉपर असतात, त्यांची वेगळी बॅच करणे, त्यांना वेगळे टीचर, त्यांना वेगळं शिकवणे, त्यांच्याकडनं एक्स्ट्रा तयारी करून घेणे, आणि मग बाकीचा जो काही ओव्हरऑल राहिलेला वर 70-80% वर्ग आहे तर त्यांना मग फक्त एंटरटेन करणे, काय जो काही अकॅडमिक सिलेबस आहे तो कंप्लीट करणे, त्यांचे काय डेव्हलपमेंट होते काय याच्याकडे फार बघितलं जात नाही. सगळीकडेच परिस्थिती अशी, कॉलेजमध्ये असेल किंवा क्लासेसमध्ये असेल, इन्स्टिट्यूटमध्ये असेल. तर ह्याच्यात काय होतं की जो वरचा वर्ग आहे, 10-20% जे विद्यार्थी आहेत, ज्याला आपण सेल्फ मोटिवेटेड म्हणतो, तर त्या विद्यार्थ्याकडे प्रॉपरली लक्ष दिलं जातं, त्यांचा रिझल्ट येतो, त्यांच्यावर जास्त मेहनत करण्याची गरज नसते. ऑलरेडी ते अभ्यास करणारे मुलं असतात, सांगितलेलं ऐकणारे असतात, त्यामुळे जास्त कष्ट घेण्याची गरज नाही. पण बाकीचे हे 70-80% वर्ग आहे, तिथं पण खूप टॅलेंट आहे, पण त्या मुलांमध्ये थोडंसं त्यातले आपण एक 20% मुलं सोडून देऊ, कारण ते त्यांना इंटरेस्ट नसतो, त्यांच्या सवयी खराब असतात. बऱ्याच वेळाला ते 10-20% मुलं आपण जर सोडून दिले तर मधला जो 60% मॉब आहे तर त्यांना जर का मोटिवेट केलं, त्यांना इन्स्पायर केलं, त्याचा पाठपुरावा केला, थोडंसं मेहनत घेतली, तर त्या 60%मधून किमान त्याचे अर्धे रिझल्ट चांगले येऊ शकतात. पण ते आजकाल काय झालं की फक्त सेल्फ मोटिवेटेड विद्यार्थी जे आहेत, जे हुशार आहेत, ऑलरेडीच हुशार आहेत, त्यांच्याकडेच लक्ष दिलं चाललं आहे. आणि त्यानंतर बी आणि सी कॅटेगरी जी आहे त्याच्याकडे मात्र फार लक्ष दिलं जात नाही. सी कॅटेगरी तर आपण सोडून देऊ, समजा ते काय पॉसिबल नाही, त्यात त्याच्या पॅरेंटची मदत घेतली तरच ते मुलगा डेव्हलप होऊ शकतो. पण बी कॅटेगरीमधले जे मुलं आहेत त्याच्यातले अर्धे मुलं तरी किमान चांगल्या प्रकारे डेव्हलप होऊ शकतात. तसा आमचा आत्तापर्यंतचा अनुभव आहे.
परंतु काय होतं की आजकाल ओव्हरऑल रिझल्टसाठी कोणी प्रयत्न करत नाही आहे. त्यांना फक्त टॉपर पाहिजेत. अर्थात त्यांची चूक त्यात काहीच नाही. विद्यार्थी समोरून येणारा जो विद्यार्थी आहे, नंतर येणारी जी बॅच आहे, त्या मुलाला त्या इन्स्टिट्यूटचा किंवा किंवा त्या कॉलेजचा ओव्हरऑल रिझल्ट नकोच आहे. त्याला फक्त टॉपर पाहिजे. पहिला कितीचा आला ते महत्त्वाचं आहे. त्यामुळं मग ठराविक मुलं बाजूला काढून त्यांना त्यांची तयारी करून घेणं, त्याच्यातनंच टॉपर मिळवणं. बऱ्याच वेळेला त्याच्यामध्ये आपण गैरप्रकार झालेले पाहतो. काही मुलं एकच टॉपर असतो अनेक ठिकाणी आपल्याला दिसतो. हे सगळं जे चाललं आहे गणित, हे केवळ व्यावसायिक गणित आहे. त्याच्यामध्ये फक्त मुलांना टॉपर आणणे आणि ते टॉपर मुलं दाखवून दुसरे विद्यार्थी अट्रॅक्ट करणे, ह्या प्रकारचे जे काही कमर्शियलायझेशन झालं आहे, व्यापारीकरण जे ह्या एज्युकेशनल सिस्टीममध्ये झालं आहे, ह्याला कोणीच अपवाद नाही. म्हणजे कोचिंग नाही आहे किंवा कॉलेज पण नाही. कॉलेजलासुद्धा बॅनर लावायला समोर फोटो लागतात. त्या त्या मुलांकडे बघून दुसऱ्या वर्षी ॲडमिशन होतात. कारण ॲडमिशन घेणारा मुलगा तो फक्त टॉपर बघतो आहे. नेमकं त्या इन्स्टिट्यूटमध्ये 1000 मुलं होते का 2000 होते, त्यातल्या सगळ्या मुलांचा रिझल्ट कसा लागला आहे. ठीक आहे, हजारपैकी 1000 मुलं काय मेरिटमध्ये येणार नाहीत, परंतु त्यांची जी काही लेवल आहे, समजा जी ओरिजिनल ज्या लेवलनं ते आले होते त्याच्यात काही वाढ झाली का, का अजून काही कमी झालं आहे, हे बघायला सध्या कोणी तयार नाही. आज परिस्थिती अशी आहे की एकीकडं टॉपरची संख्या वाढते आहे, मेरिट खूप हाय जात आहे, परंतु 60-70% असा वर्ग आहे की ज्यांना मार्क मिळवताना खूप मोठी अडचण होत आहे. कित्येक मुलं त्यातल्या असे आहेत की ते ग्रुपिंगला महाग आहेत. पर्सेंटाईल अगदी पण अर्ध्यापर्यंतसुद्धा त्यांना पर्सेंटाईल मिळत नाही, 50%पर्यंतसुद्धा जात नाही. परंतु मग त्या विद्यार्थ्यांवरती मेहनत घ्यायची असेल, कष्ट करायचं असेल, म्हणजे त्याला खूप एफर्ट्स घ्यावे लागतात, खूप त्याच्यासाठी शक्ती लागते. तर ते आजकाल कोणी वापरायला तयार नाही. आणि मला असं वाटतं की आपण सगळ्यांनीच ह्या गोष्टीवर विचार करावा की ठीक आहे, हरकत नाही, 100पैकी 100 मुलं डेव्हलप नाही होणार, पण किमान 100मधले 60 मुलं, 60च्या 60 मेरिटमध्ये पण नाही येणार, पण ते ज्या लेवलचे आहेत त्या लेवलमध्ये किंवा त्यांच्या बेसिक लेवलमध्ये एक 20% 30%ची वाढ व्हावी, यासाठी प्रत्येक इन्स्टिट्यूटनं प्रत्येक कॉलेजनं प्रयत्न करावा असं मला वाटतं आहे. कारण की फक्त मेरिटमध्ये आणणे, टॉपर मुलांनाच घडवणे हे आपलं ध्येय नाही, तर ओव्हरऑल प्रत्येक विद्यार्थ्याच्या गुणामध्ये काही ना काही प्रमाणात त्याच्या आहे त्या लेवलमध्ये नक्की वाढ झाली पाहिजे असं मला वाटतं. Thank you.